आषाढी वारीला गेलेले कीर्तनकार ajay maharaj बाबस्करांची आलिशान कार जाळली गेली आहे. ही कार नेमकी कोणी जाळली आहे? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. आणि आषाढी वारीला गेलेले कीर्तनकार ajay maharaj बाबस्करांची गाडी जाळल्याची घटना समोर येते. अहमदनगर येथील कीर्तनकार ajay maharaj baraskar यांची आलिशान कार पंढरपूरमध्ये जाळल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी बावस्कर महाराजांनी कार कुणीतरी अज्ञात व्यक्तींना जाळून दिल्याची, पेटून दिल्याचा संशय सुद्धा व्यक्त केला आहे. पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल करण्यात आली आहे. मागील काही दिवसापासून बावस्कर महाराज यांनी manoj jarange patil यांच्यावर टीका केली होती आणि त्यानंतर ते जास्त चर्चेला आले होते. त्यामधूनच ही कार जाळली गेल्याची घटना घडली आहे. नेमकं प्रकरण काय आहे? अहमदनगर येथील कीर्तनकार ajay maharaj baraskar Ashadhi वारीसाठी 16 तारखेला पंढरपूर येथे आले होते. काल एकादशीच्या निमित्तानं ते पंढरपुरातच होते. त्यांनी पंढरपूर येथील 65 एकराच्या पार्किंगमध्ये आपली गाडी पार्किंग केली होती आणि ही गाडी पार्किंग केल्याच्या नंतर गाडी परत घ्यायला आले असता गाडी जळाल्याचं निदर्शनास आलं. गाडी जळून अगदी कोळसा झालाय, कोणताही अवशेष गाडीचा शिल्लक राहिला नाही. अशा पद्धतीनं ही गाडी पेटवून दिली आहे. ही घटना नेमका केव्हा घडली असावी? परवा मध्यरात्री ते काल दुपारीच्या दरम्यान अज्ञात व्यक्तीनं ही गाडी जाळल्याचा प्रकार समोर आलाय. भटुंबरे गावातील पंडित शेंबडे यांच्या शेतात पार्क केलेली ajay baraskar यांची गाडी पेटवून दिल्याची धक्कादायक घटना घडली आहे. त्यानंतर ajay maharaj baraskar यांनी पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात धाव घेतली. या प्रकरणी तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलीस गाडी कोणी जाळली याचा शोध घेत आहेत, मात्र अद्याप या सगळ्या गोष्टी स्पष्ट नाही आहेत. कीर्तनकार ajay maharaj baraskar यांनी मागील काही दिवसापासून त्यांना सतत धमक्या येत असल्याचं सुद्धा पोलिसांना सांगितलंय. आज त्याच प्रकरणातून तर बावस्करांची गाडी जाळली गेली नसेल ना, असाही संशय व्यक्त केला जातोय. काही दिवसापूर्वी बावस्करांनी मराठा आंदोलक manoj jarange पाटलांवर टीका केली होती आणि त्यातूनच देहू संस्थानातून ajay baraskar यांचा निषेध सुद्धा व्यक्त करण्यात आला होता. हे सगळं प्रकरण घडल्याच्या नंतर मराठा आरक्षणाला manoj jarange patil यांच्या विरोधातली भूमिका घेत बावस्करांनी पत्रकार परिषदा सुद्धा घेतल्या होत्या आणि त्याच्यातूनच मराठा आरक्षणाचा असलेला हा रोष, मराठा आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेतली असल्या कारणानं कोणत्या तरी मराठा आंदोलकानं हे काम केलं असल्याची संशय खरं तर बावस्करांनी व्यक्त केलाय. मात्र सोशल मीडियावरती स्वतः बावस्करांनी गाडी जाळल्याचा संशय व्यक्त केला जातोय. स्वतःच त्यांनी प्रसिद्धीसाठी गाडी जाळली आहे आणि गाडीची किंमतही भरपूर काही नव्हती अशा पद्धतीच्या कमेंट सोशल मीडियावरती व्यक्त केल्या जात आहेत. प्रसिद्ध होण्यासाठी आणि फेमस होण्यासाठी स्वतःच बावस्करांनी स्वतःची गाडी जाळली असल्याचा सुद्धा संशय सोशल मीडियावरती व्यक्त केला जातोय. मंडळी, तुम्हाला काय वाटतं या सगळ्या प्रकरणाविषयी? कमेंट नक्की करा आणि अशाच व्हिडिओसाठी Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.